शालेय मंत्रिमंडळ निवडणूक कार्यक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस, जिल्हा परिषद केंद्र शाळा वाडेबोलाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे. या निवडणुकीत उमेदवारांमध्ये चुरशीची लढत होत असून प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने मतदारांना आपल्या बाजूने मतदान करण्यास विविध पद्धतीने प्रचार करण्यात आला. त्यामध्ये प्रचार रॅली काढणे, कॉर्नर बैठका घेणे, फेस टू फेस भेट घेऊन स्वतः उमेदवार शाळेसाठी काय काय करणार हे विद्यार्थ्यांना पटवून देत होते. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी म्हणजेच दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता प्रचाराच्या तोफा थंडावलेले आहे. उद्या सकाळी साडेसात वाजता मतदानास सुरुवात होईल. सर्व मतदारांनी मतदान करण्याचे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी श्री संदीप रामदास गोसावी, मुख्याध्यापक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री Govind Madhav Kendre, पदवीधर शिक्षक यांनी केले. केलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून ग्रामस्थ, पालकवर्ग, आजी माजी विद्यार्थी, प्रशासन यांच्या वतीने कौतुक होत आहे. निश्चितच या उपक्रमाचा विद्यार्थ्यांच्या अंगी लोकशाही मूल्य, मतदानाची प्रक्रिया कशी असते याची माहिती होण्यास निश्चित फायदा होईल.